नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे ही साडीची बॉर्डर घेतलेली आहे. तर याचे मी 4 पीसमध्ये कट करून घेतलेलं आहे आणि ते मी एका प्लास्टिक बॅगवर मी हे पॅचेस बसवून घेत आहे. तर वन साईड याला पायपिंग आहे या बॉर्डरला, तर ते पायपिंग साईड मी एकावर एक ठेवून अशी साईडला व्यवस्थित जोडून घेत आहे. हे सगळे पीसेस कुठे पण जॉईंट दिसणार नाही आहे. फुल एम्ब्रॉयडरी असल्यामुळे बॅगला लुक खूप सुंदर येणार आहे. आणि याच साडीचा दुसऱ्या साईडला मी याच साडीचा पीस वापरत आहे प्लेन. तर हा डबल लेअरमध्ये आहे आणि त्यामधून मी नॉन वेवन फॅब्रिक वापरले आणि ते त्याच कलरचं असल्यामुळे खूप फिनिशिंग चांगलं आलेलं आहे याला. तर आतल्या साईडनं ते नॉन वेवन फॅब्रिक वापरल्यामुळे कपडा अगदी सरळ आलेला आहे, कुठेही घडी पडलेली नाही आहे. त्यामुळे पेपर पेस्टिंगची पण गरज नाही पडली याला. तर हे दोन्ही पीस इथं तयार झालेले आहेत. आता आपल्याला या प्रिंटेड पीसला आतून एक आपल्याला कॅनव्हास पेपर वापरायचा आहे. तर इथे मी जोडून घेतलेला आहे हा पीस. इथे एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर ते नॉन वेवन फॅब्रिक मी याला जोडून घेते आहे. तर हे जोडून झालेलं आहे, ते जरा व्हिडिओ स्किप झालेला आहे माझा. तर या ठिकाणी हा पीस तयार झालेला आहे. तर इथे हे बेल्ट घेतलेले आहेत ते 17 इंचाचे आहेत. तर हे आपण थोडंसं बाजूला ठेवूयात. इथे आपल्याला एक पॉकेट तयार करायचं आहे, इनर पॉकेट. तर वन साईड मी याला पायपिंग करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने झीप वगैरे लावून तयार आहे. तर इथे असं जे बसवलं आहे त्याच पद्धतीने पट्टी कशी बसवायची ते दाखवते मी. अगदी सिंपल आहे. इथे अशी पायपिंग करून घ्यायची आहे, कारण पायपिंग व्यवस्थित केल्यानंतर शिवायला खूप इझी जातं. पाहू शकता, म्हणजे इथं मध्यभागी हे पॉकेट बसवायचं आहे आणि खालच्या साईडनं थोडीशी पट्टी दुमडून घ्यायची आहे आणि चारही बाजूने आपल्याला शिलाई करायची आहे यावर. म्हणजे इथं झीप पण कुठे मध्ये आडवी येत नाही आहे, कारण याआधी माझ्या खूप वेळा सुया तुटलेल्या आहेत झीप अशी लावल्यामुळे. तर या ठिकाणी पायपिंग केल्यामुळे झीप अजिबात येत नाही बाहेर आणि आत लॉक होते. अशा पद्धतीने हे पॉकेट तयार झालेलं आहे बॅक साईडचं.
तर इथे मी बेल्ट लावण्यासाठी मध्य काढत आहे. तिथून आपल्याला म्हणजे बाहेरून 4 इंच आणि मध्यापासून 3 इंचावर असं आपल्याला मार्किंग केलेलं आहे या ठिकाणी. इथे अशा पद्धतीने वरूनच बेल्ट लावून घेणार आहे मी. असे दुमडून या पद्धतीने शिवून घ्यायचा आहे बेल्ट. तर असंच इकडं दुसऱ्या साईडला आपल्याला असाच बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर आधी एक पट्टी आपली वरची अशी दुमडून घ्यायची आहे, तिथे मी पायपिंग नाही करणार आहे. कारण या ठिकाणी झीप येणार आहे. तर याचाही आपल्याला मध्य काढून बेल्ट बसवून घ्यायचा आहे. जे पहिला बेल्ट बसवला तसाच 3 इंचाच्या अंतरावर पाहू शकता इथे. तर आपल्याला या ठिकाणी 14 इंचाची झीप घ्यायची आहे. अशी साईडनं बसवून घ्यायची आहे. पायपिंग केल्यानंतर झीपला दुमडपट्टी करायची काही गरज नाही लागत आहे. आता या ठिकाणी आपल्याला रनर लावून घ्यायचा आहे. हा रनर पूर्ण बाहेर काढायचा आहे, परत एकदा लावून घ्यायचा आहे, कारण दुसरी बाजू लॉक होते आणि शिवताना अडथळा येत नाही आहे मध्ये. आता आपल्याला हा पीस उलटवून घ्यायचा आहे.
इथे कॉर्नरला मी 2 बाय 2चे बॉक्सेस असे मी आखून घेतले. त्यानंतर साईडला शिलाई करते. दोन्ही बाजू आपल्याला शिवून घ्यायच्या आहेत साईडच्या. त्यानंतर बॉक्स कट करायचे आहेत, ते आपण मार्किंग केलेले. ते 2 बाय 2चे बॉक्सेस मी कट केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे कॉर्नर आपल्याला शिवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. त्यानंतर दुसरी बाजू शिवून घ्यायची आहे अशीच. इथे बॅग शिवून पूर्ण झालेली आहे, उलटून पाहू शकतो आपण. ते आतून पायपिंग करणार आहोत नंतर, त्याआधी आपण एकदा बॅग उलटून बघू शकतो. अशी खूप सुंदर अशी ही बॅग दिसते. म्हणजे आपल्याकडे जुन्या साड्यांपासून अशा चांगल्या सुंदर वस्तू बनवायला काहीच हरकत नाही. खूप म्हणजे असं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार होतात आणि आपल्यालाही म्हणजे कोणाला गिफ्ट देता येतं, चांगलाही उपयोग होतो याचा व्यवस्थित. तर ही खूपच सुंदर अशी बॅग तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आता आपण इथे बॅगला मी पायपिंग करून घेते. दोन्ही साईडला इथे पायपिंग झालेली आहे. ही सुंदर अशी बॅग तुम्ही परत पाहू शकता. खूप सुंदर आणि कुठेही आपल्याला जायला मंदिरात इकडे तिकडे बाहेर छोटंसं सामान किंवा सहज बाहेर गेलो तरी एक पिशवी हातात लागतेच आणि अशा पिशव्या वापरायला खूप सुंदर दिसतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल.